Welcome to Kokan book मित्रांनो. आणि आज आपण आलोय 21 तारखेला कोकणात भव्य दिव्य बैलगाडी शर्यत मैदान होते आणि या मैदानाचं नियोजन कसं असेल आणि कोकणात प्रथमच एवढं मोठं भव्य दिव्य मैदान होतं. आपल्यासोबत आहेत गावचे सरपंच खेतले साहेब आहेत, भाई सूर्यकांतजी भाई आहेत आणि प्रशांतजी महाडिक देखील आहेत आणि सगळे ज्यांचं सहकार्य आहे ते देखील आज इथं उपस्थित आहेत. काय सांगाल या मैदानाच्या नियोजनाबद्दल?
खरं तर या चिपळूण संगमेश्वर लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे आमचे लोकप्रिय आमदार शेखरजी निकम यांचा वाढदिवस 1 मार्च या दिवशी असतो. परंतु या तालुक्यात काम करत असताना त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्यामुळं प्रत्येक वेळेला एक एक दिवस आम्ही सगळ्यांनी वाटून घेतला. त्याच्यामध्ये बैलगाडी स्पर्धेचं नियोजन आमचे मार्गदर्शक सन्माननीय भाई यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी बैलगाडी स्पर्धेचं आयोजन केलं आहे.
ह्या मैदानात पाहिलं तर बक्षिसांचा वर्षाव पाहायला मिळतोय आपल्याला. 1 लाखापासून सुरुवात आहे. कसं कशी बक्षीस असणार आहेत, किती असणार आणि त्याला प्रवेश फी किती असेल?
एक प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आणि आकर्षक शील्ड, काय ते आपलं चषक, ढाळ.
चषक, हा.
2 नंबरचं 70,000 आणि ढाळ. 3 नंबरचं 50,000 आणि ढाळ. 4 नंबरचं 35,000 आणि ढाळ. 3 नंबरचं 20,000 आणि ढाळ आणि 6 नंबरचं 15,000 आणि ढाळ.
स्पर्धा घेत असताना स्पर्धेसाठी जे आवश्यक महत्त्वाचं असतं ते मैदान, आणि मैदान कसं असावं त्याबद्दल थोडीशी माहिती सांगतील, कारण मैदान चांगलं असेल तरच जोड्या चांगल्या येतात आणि तसं मैदान देखील त्यांनी खूप कष्ट करून सगळं पाहायला मिळतं केलंय. तर कसं कसं मैदान असेल सांगा आम्हाला.
साधारणतः आपलं मैदान आहे ते 900 फुटाचं आहे आणि हे मैदान तयार करत असताना आम्ही 15 फुटाच्या आम्ही चाकोळ्या पाडलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे पहिले मैदान आम्ही चालू केले तेव्हा हे पूर्ण खरकट होतं. त्याच्यानंतर आम्ही ट्रॅक्टरने उकरणी करून त्याच्यावरती रोलर फिरवून पाणी मारून असं मैदान आम्ही तयार केलेलं आहे आणि पल्ला आपला 900 फुटावरती आहे. पुढे थांबायला बैलांना काही इजा नाही, काही दुखापत नाही, पाहिजे तसं जिकडे तिकडे अशी स्वच्छता आणि चांगल्या पद्धतीचं काही हानिकारक असं बैलांना होईल असं काही नाही.
ओके.
समोर सगळं मोकळी जागा आहे,
म्हणजे कसं कोकणातली थोडीशी माती, त्यात खडे वगैरे असतात, पण तुम्ही जर हे मैदान पाहिलं, आपण मैदान दाखवू, पूर्णपणे मातीच आहे, खडे वगैरे असं काही धावताना नाही आहे.
माती आहे.
त्यामुळं जे पश्चिम महाराष्ट्रात बैल पळतात मातीमध्ये, जिकडच्या मातीत फरक आहे, त्याच प्रकारचं मैदान इथं आपल्याला पाहायला मिळेल. इथे कोणत्याही खडे किंवा याचा त्रास होणार नाही. तुम्हाला थोड्या वेळात फाटी देखील दाखवतो. आणि तुम्ही जर पाहिलं तर मैदान बैल थांबण्यासाठी जी जागा आहे ती पण 500-600 फूट आहे. म्हणजे तुम्ही थोडंसं टर्न करून दाखवा तिकडे. तुम्ही जर पाहिलं तर ही समोरची जी जागा आहे, आता आम्ही आहे निकाल रेषेवर आणि निकाल रेषेच्या पुढे 600 फूट जागा ही बैल थांबण्यासाठी असेल. त्यामुळं स्पीडचे बैल या मैदानात नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील.
आणि घाटावर पद्धतीचे जे मैदान जसं असतं त्याच पद्धतीने आम्ही प्रयत्न केलेला आहे मैदान बनवण्यासाठी.
बस.
आणि पूर्णप्रथम म्हणजे पहिले प्रथम मध्ये सगळ्यांच्या याच्यामध्ये कष्ट आहेत, आमच्या ग्रामस्थांचे आहेत, भाईंचे आहेत, आमच्या मयूरजी सरपंचांचे आहेत आणि सगळे ग्रामस्थांचे आमचे आहेत.
नक्की.
पब्लिकसाठी आपण 500 फुटावरती आपण 500-500 फुटावरती आपण रॅलिंग ठेवलेली आहे, जेणेकरून कुठे दुखापत होऊ नये पब्लिकला, याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
खरं तर याच्यात एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं की ही स्पर्धा होत असताना आमच्या गावातल्या असंख्य आमची जी सगळी मंडळी आहे, गेली एक महिनाभर प्रत्येकजण इथे येऊन प्रचंड कष्ट करतो ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जागेची जी उपलब्धता आहे, ते आमच्या आलोऱ्यातले अनेक लोक आहेत, आई गंगादेवीच्या आशीर्वादाने ही स्पर्धा होते आणि त्यांच्या सहकार्यामुळंच ही स्पर्धा यशस्वी होणार आहे.
जागा उपलब्ध. बरोबर. हा. तुम्ही कोकणात जर बघितलं तर थोडंसं जागा डोंगर आणि तेवढंसं पाहिजे तेवढं मिळत नाही, तर ह्याच्यात खूप मोठं ह्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य आहे की जमीन मालक असतील यांच्यामुळे आपल्याला ही एवढी मोठी स्पर्धा पाहायला मिळते.
जमीन मालकांचं सगळ्यात मोठं. खरं तर ही स्पर्धा भरवताना फक्त बैलगाडी स्पर्धा हा उद्देश नाही आहे. ह्याच्यामध्ये आपण ज्या स्पर्धा घेतल्या त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट आहे, फॉरेस्टचं डिपार्टमेंट आहे, कृषीचं डिपार्टमेंट आहे, आरोग्याचं डिपार्टमेंट आहे. ही जी मंडळी आहेत की एवढ्या मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी येणार आहेत. आम्ही त्यांना प्रत्येक डिपार्टमेंटला विनंती केली. त्याच्यामध्ये एकच सांगतो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपण जो म्हणतो 100 नंबर, 100 नंबरला कॉल केल्यावर काय फायदा होतो किंवा अनेक त्यांचे असे नंबर आहेत. आता आपण जर मोबाईल कोणाला लावला तर सायबर क्राईम हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि त्याची जनजागृती व्हावी अशी प्रत्येक फॉरेस्टचा असेल किंवा कृषीचे असेल, आरोग्याचे असेल, हे सुद्धा उपक्रम मधल्या 5-5 मिनिटाच्या याच्यामध्ये आपण या ठिकाणी घेणार आहे. हे बैलगाडी स्पर्धेचं आयोजन करत असताना इथं तुम्ही जर बघाल तर सगळ्या व्यवस्था म्हणजे ह्या ठिकाणी मला वाटतं जी आपली धावपट्टी आहे ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची आहे. येणाऱ्या मान्यवरांची स्वागत देखील आपण चांगल्या पद्धतीने करणार आहोत. हे करण्यामागचा उद्देश एवढा आहे की या जिल्ह्याचे खासदार कैलासवासी गोविंदरावजी निकम यांनी 1950 साली सह्याद्री शिक्षण संस्था या संस्थेची स्थापना केली आणि आपण जर सगळेजण बघतो की त्याचाच वटवृक्ष झाला आहे. त्याच्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून शेखर सरांनी या तालुक्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या संस्थेच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी होतं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आमच्या भागातील आणि आमच्या तालुक्यातील विद्यार्थी घडवण्याचं काम शेखर सरांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने होतं आहे. आणि सरांचा स्वभाव बघता अत्यंत मनमिळावू आणि सर्वांमध्ये मिक्स होणारा एक लोकनेता म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि अशा माणसाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा त्या निमित्तानं आपण भाईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैलगाडीची राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतो. या स्पर्धेसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब या ठिकाणी येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले येत आहेत, किरण भैया सामंत येत आहेत. ही सर्व मंडळी जी आहे त्याच्यामध्ये माजी आमदार सदानंदजी चव्हाण असतील, विनयजी नातूसाहेब असतील, भाजप कार्यकारिणीतले प्रमुख लोक, RPIचे सुद्धा जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे सर्व अधिकारी पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने येत आहेत. हे घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की संघटना वाढली पाहिजे. महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वांनी चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे आणि हे जे आमदार वगैरे लोक आहेत त्यांचा यथोचित सन्मान आमच्या वतीनं व्हावा ही आमची सर्वांची इच्छा आहे. त्यामुळंच आपण ह्या भव्य दिव्य अशा बैलगाडी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
या स्पर्धा शेखरजी निकम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या आहेत आणि सरांच्या वाढदिवसानिमित्त या इथल्या शेतकऱ्यांना किंवा इथले जे हौशी बैलगाडी मालक किंवा स्पर्धक जे असतील त्यांना एक चांगलं व्यासपीठ होण्याच्या दृष्टीनं आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्या स्पर्धेला चांगलं नियोजन, ग्राउंड चांगलं, हे सगळं केल्यामुळं स्पर्धकांनी व सगळ्या प्रेक्षकांनी याचा फायदा घ्यायचा आहे आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करायचं आहे.
क्रीडाप्रेमी. तरी स्पर्धा होत असताना प्रेक्षकांना ही स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पाहता यावी, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं महिलांना देखील या स्पर्धा पाहता यावी, त्यासाठी आपण या मैदानाच्या शेवटच्या लाईनला दोन ठिकाणी आपण 20 बाय 10च्या स्क्रीनसुद्धा या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिला आहे, जेणेकरून स्पर्धा चांगली होईल. लोकांची म्हणजे गर्दी प्रचंड असणार आहे, त्यामुळे त्यांना ती स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पाहता येईल. आणि ते जो होत असताना आपण ती जी यूट्यूबची लिंक आहे ती सुद्धा बाहेरच्या लोकांसाठी आपण त्या ठिकाणी त्याचं सुद्धा नियोजन झालेलं आहे.
पाठवा. स्क्रीन असल्यामुळं निकालाला जो असतो 2 कॅमेरे असतील, एक सुट्टीला 3 कॅमेरे एकूण असतील आणि जो निकालावर आहेत ती स्क्रीन देखील आहे, त्यामुळं स्क्रीनवर निकाल पाहून त्यामुळं कुठलाच इथे वाद व्हायचं काहीच चान्स ठेवले नाही आहेत आयोजकांनी. त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. मैदान खरोखरच मी सांगितल्याप्रमाणेच आहे, पण आपण जे ज्यांनी मैदानाचं मोठं सहकार्य बनवण्यात ते देखील आपल्यासोबत आहेत, निचोरे साहेब आणि आमचे कांबळी साहेब हे देखील आहेत. तर आपण मैदान बघूया कसं आहे. तुम्ही कोकणात बऱ्यापैकी खडे असतात, जरा आम्हाला दाखवा खरंच मैदान बिना खड्याचं आहे का?
तर पाहिलं तर हे बघा, पूर्ण माती आहे, सगळीकडे माती आहे.
हां हां हं, हं,
हे मैदान तयार करण्याआधी पूर्ण कडक जमीन होती.
हं,
त्यानंतर आम्ही ट्रॅक्टरने पूर्ण नांगरणी केले, नंतर त्यावरती पाणी मारून रोलिंग केलंय, एकदम प्रॉपर मैदान असं बनवलेलं आहे.
हं. ओके.
म्हणजे बैलांना पळताना काहीच त्रास नाही, खडे नाही, काहीच नाही.
हं.
ज्या बैलांना कडक रानाला पळायची सवय नसते ते ह्या मातीला पळू शकतात, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जे पळतात त्याप्रमाणे थोडंसं मैदान केलंय तुम्ही.
हो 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 हो
तुम्ही आता इथे पण देखील पाहू शकता, जरा ते हे जरा ढिपू उचला मी समजेल, हे पूर्ण आता हे केलेलं आहे.
हो.
तुम्ही पाहिलं तर पूर्ण माती आहे, कोकणात लाल माती आहे, पण याच्यात हा दगड हा ठेवलाच नाही आहे.
एकदम माती आहे, मऊ माती आहे, चांगल्या प्रकारचं मैदान.
त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात जे पळतात बैल मऊ मातीला किंवा खडे असल्यामुळे कोकणात यायला थोडेसे दचकतात, त्या बैल मालकांनी ह्या मैदानात यायला काहीच हरकत नाही आहे.
हो हो, काहीच हरकत नाही.
ह्या मैदानात सहभाग घेऊ शकता. आणि तुम्ही जर पाहिलं तर ही समोरची पूर्ण मैदान पाहायला मिळते आपल्याला.
हो,
या बाजूला पूर्ण रॅलिंग केलंय त्यांनी आणि 500 फूट रॅलिंगच आहे आणि चांगलं मैदान आहे.
रॅलिंग आहे एक 500 हो
आजूबाजूला गाड्या देखील बांधायला जागा आहे, सुट्टीला देखील खूप मोठी जागा आहे आणि जसं स्पीडचे बैल थांबण्यासाठी जी जागा लागते ती देखील खूप सुंदर आहे.
हो,
600 फूट जागा अशीच ठेवली आहे आणि सुंदर नियोजन होतंय. आणि कोकणात एक भव्य दिव्य मैदान आपल्याला पाहायला मिळेल आणि ह्याच्यातच तुम्ही सहभाग घेऊन आपण एक साक्षीदार व्हा असं मी सगळ्यांना विनंती करतो.
नक्कीच नक्की.
येण्यासाठी जागा.
या मैदानात जर यायचं असेल तर आपला जो कराड चिपळूण हायवे आहे, मुंढे ब्रिज आहे, अगदी तिथूनच जवळ आहे. तुम्ही पाहू शकता जो मुंढे रस्ता आहे तो फक्त नदी आहे आणि त्यांनी व्यवस्थित यायला रस्ता ब्रिज केलेला आहे मैदानाकडे.
तो पण दाखव.
आणि ही सुट्टी आहे, सुट्टीपासून असं मैदान दिसेल. सुंदर नियोजन आहे.
रस्ता देखील दाखवतो.
आणि तुम्हाला रस्ता देखील तिथं बॅनर वगैरे असेल, लोकेशन, आयोजकांचे नंबर आहेत त्यांच्याकडे तुम्ही मागून घेऊ शकता.
आता रेकॉर्डिंग झालं.